सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
मत्स्योद्योग व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेंचा वाढदिवस वैभववाडीत विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. त्यांना दीर्घायुष्य मिळावं यासाठी मंदिरातून अभिषेक करण्यात आला. मंत्री नितेश राणे यांचा वाढदिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला गेला. वैभववाडी तालुक्यात या निमित्तानं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. माजी नगराध्यक्षा नेहा माईणकर यांच्या माध्यमातून तालुक्यातील नागरिकांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. तसंच आवश्यकता असलेल्या रुग्णांना मोफत चष्मा वाटप करण्यात आला. नगरपंचायतीच्या नगरसेवक व ठेकेदार संघटनेकडून शहरातील दत्त मंदिरात अभिषेक करण्यात आला. मंत्री राणेंना निरोगी दीर्घायुष्य मिळावं यासाठी साकडं घालण्यात आलं. तसंच अर्जुन रावराणे विद्यालयात जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती जयेंद्र रावराणे यांच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्यात आलं. या कार्यक्रमांना तालुक्यातील भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.